पुसदजवळ चारचाकीचा भीषण अपघात, 2 तरुण जागीच ठार, 4 तरुण गंभीर जखमी. पुसदपासून काही अंतरावर असलेले वाशिम रोडवरील भवानी टेकडीजवळ चारचाकी वाहनाचा भीषण अपघात होऊन 2 तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर 4 तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजताच्या सुमारास घडली. आकाश जाधव वय 23 राहणार ब्रह्मणगाव उडदी, ऋषिकेश टाले राहणार मधुकर नगर अशी अपघातात मृतकांची नावे आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार चारचाकी वाहन क्रमांक MH 12 HN 9345ने काही तरुण पुसदवरून वाशिम मार्गावरून खंडाळाकडे जात असताना भवानी टेकडीजवळ चढावर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले व चारचाकी वाहन रिव्हर्स येऊन पलटी होऊन विजेच्या खांबावर जाऊन आदळले. या भीषण अपघातात आकाश जाधव व ऋषिकेश टाले या 2 तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर अक्षय पाईकराव, विजय पोटे व तुषार आडे व इतर एक हे चौघे जण गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती कळताच परिसरातील नागरिकांनी मृतक व जखमींना पुसद येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले, तर एकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला नांदेड येथे रेफर करण्यात आले. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करीत आहे.